सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. रुक्मिणी कुलदैवतेच्या पूजनासाठी आज निघणार आहे. रुक्मी रुक्मिणीला कुलदैवतेच्या पूजेस जाण्यासाठी नकार देत आहे. हे पाहून भीमक राजा रुक्मीवरती चिडला आणि त्यास म्हणाला, तू व्यर्थ माझ्या पोटी जन्माला आला आहेस. तुझी कटकट आता बंद कर. आज तुझी बुद्धी कळाली. तू प्रगल्भ बुद्धीचा नसून फक्त तुझ्या मनगटात ताकद आहे. बुद्धीचा आणि तुझा दूरवर संबंध नाही. लग्नापूर्वी वधूने कुलदेवतेचे दर्शन घेणे हा खरा नेमधर्म आहे. पण रुक्मी काही ऐकेना. आधी लग्न करून मग दोघे वर वधू अंबामातेच्या दर्शनासाठी जातील असा हट्ट त्याने धरला. जेव्हा वडील ऐकत नाहीत तेव्हा तो शिशुपालाजवळ गेला आणि शिशुपालास सांगितले, आज काय विवाह कार्यामध्ये विघ्न येते की काय? कारण यादव तर अंबामातेच्या मंदिरात आले आहेत आणि माझे माता पिता माझे ऐकत आहे असे फक्त मिथ्या वरवरचे दाखवत आहे असे मला आज वाटत आहे. वधूला अंबामातेच्या दर्शनास न्यायचे आहे. यावेळेस आपण देखील त्यांच्याबरोबर गेले पाहिजे. तुम्ही तुमच्या सैन्यास सज्ज व्हायला सांगा. शिशुपाल आणि रुक्मी सैन्याचा दलभार घेऊन निघाले. हातात उघडी शस्त्र घेतली आणि अचाट सेना घेऊन सगळा दलभार अंबामातेच्या मंदिराकडे रुक्मिणीसह निघाला. रुक्मिणीचे चारही बंधू चार बाजूला आणि मध्ये रुक्मिणी दर्शनाला निघाली. रुक्मिणीच्या मनात मात्र विचारांचा कल्लोळ माजला होता. माहेरची माया सांडून रुक्मिणी अंबामातेच्या दर्शनाला बंदोबस्तात निघाली होती. सभोवती दासदासी सर्व काही चाललेले होते. वेगवेगळ्या प्रकारचे मंगलमय सूर, मंगलमय वाद्य, घंटानाद, तुतारी वाजत होत्या. सवाष्ण लग्नगीत गात होत्या. रुक्मिणी अंबा मातेच्या मंदिराजवळ आली. हातपाय धुतले, शुद्ध आचमन केले आणि श्रद्धेने अंबा मातेच्या पूजनासाठी निघाली. पण अंबा मातेच्या गाभाऱ्यात गेल्यावर पूजा करताना तिला क्षणात त्या ठिकाणी कृष्ण दिसे तर क्षणात अंबा माता दिसे. तिने अंबा मातेच्या मंदिरात षोडशोपचारे पूजा केली. वस्त्र, अलंकार, नानाविध प्रकारची रत्न दान केली. नानाविध फळे अर्पण केली. सुवासनींना दान दिले. सौभाग्यद्रव्य, विविध वाणे तिने अर्पण केली. जगदंबेला प्रार्थना केली, माते वर देईवो घनसावळा. देवीच्या चरणी नमन केले. महाप्रसाद दिला. रुक्मिणीचे त्यावेळचे सौंदर्य ते काय वर्णावे. तिच्या सौंदर्याची सीमाच नव्हती. चंद्राप्रमाणे मोहक अशी तिच्या सौंदर्याची प्रभा सगळीकडे पडली होती. नवरीच्या अंगास हळद लावलेल्या हळदीच्या तेजाने ती अगदी हळदीच्या गाभ्याप्रमाणे सोनसळी दिसत होती. भव्य कपाळावर कुंकवाचा मळवट शोभून दिसत होता. भांगात भरलेला सिंदूर जणू काही इंद्रधनुप्रमाणे शोभून दिसत होता.
जसे नभात नक्षत्रमंडळे असतात तशी मुक्त मोत्यांची जाळी भीमकीने लावली होती. नवरत्नांचे अलंकार तिची शोभा वाढवत होते. श्रीकृष्ण रुक्मिणीला दिसताच ती समाधान पावली. आता स्वतःला श्रीहरीच्या स्वाधीन करण्यासाठी ती उत्सुक होती. पाहूया आता उद्याच्या भागामध्ये एवढ्या सगळ्या दलभारातून श्रीकृष्ण रुक्मिणीचे हरण कसे करणार आहे आणि यावर रुक्मी आणि शिशुपालाची प्रतिक्रिया काय असेल.